काही बोलायचं नाही त्या गटाविषयी. केसाने गळा कापू नका वगैरे ठीक आहे, कोणाला सांगतायत ते मला माहीत नाही बरं का. त्यांची केस आमच्याकडनं संपलेली आहे, आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. आणि उद्याच्या निवडणुकीत त्या केसची फाईल जनता पूर्ण बंद करणार आहे, आम्ही कशाला त्याच्यावर बोलायचं? ज्या पद्धतीनं त्यांची अवहेलना सुरू आहे त्याच्यावरती आम्हाला बोलण्याची गरज नाही या क्षणी. त्यांचं त्यांनी बघावं. पुढे बोला.
रा- राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहिला. आपण एक पत्र देखील दिलं आहे गृहमंत्र्यांना. जुगारांचे अड्डे सर्रासपणे चालू आहे आणि यापूर्वी.
वारंवार मी हे पत्र लिहितो. महाराष्ट्रामध्ये आमदार गोळीबार करतायत, हत्या करतायत, लुटमार होत आहे, दरोडेखोरी होत आहे, भ्रष्टाचार सुरू आहे, बलात्कार सुरू आहेत आणि ड्रग्स गुजरातमधून महाराष्ट्रात येत आहे. नाशिक, पुणे, मुंबई, ठाणेसारख्या शहरात मोठ्या प्रमाणात ड्रग्स सापडत आहे, हजारो कोटी रुपयाचं. सरकार काय करत आहे, गृहमंत्री काय करताय? आणि आता जी नवीन माहिती आली आहे की अंमली पदार्थाच्या आहारी इकडली तरुण पिढी जाते, त्याचबरोबर ऑनलाईन जुगार, ऑनलाईन लॉटरी आणि त्याची त्याचा मोठा फटका तरुण वर्गाला बसलेला आहे, कुटुंबांना बसलेला आहे. जसं लेडीज बार आर आर पाटलांनी बंद केले कारण कुटुंब उद्ध्वस्त होत आहे, त्याच पद्धतीने या ऑनलाईन जुगारानं तरुण वर्ग उद्ध्वस्त होतो आहे. सरकारला त्याचं काय पडलेलं नाही आहे, कारण ऑनलाईन जुगारवाल्यांकडून सरकारला मोठा हप्ता महिन्याला मिळतोय. आणि जर देवेंद्र फडणवीस म्हणतील गृहमंत्री की आम्ही काही बोलतो, मी त्यांना पुरावे देईन.